आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सिद्धार्थ संजय भोकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक सर्व पदाधिकारी व पत्रकार खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघ उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदा पाटील यांचा खानापुरात सोमवारी दौरा छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र जनजळवळीच्या वतीने पालकमंत्री दादा पाटील यांचा नागरी सत्कार आमदार गोपीचंद पडळकर कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर डीटी शिर्के आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांची प्रमुख उपस्थिती खानापूर येथे छत्रपती शिवाजी विद्यापीठच्या उपकेंद्रास मंजुरी दिल्याबद्दल खानापूर येथे सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता राज्याचे उच्च व शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री दादा पाटील यांचा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर नागरी सत्कार आयोजित करण्यात आला असल्याची माहिती भाजपचे तालुकाध्यक्ष दाजीभाऊ पवार ओबीसी नेते संग्राम माने छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र जनचळवळीचे प्रमुख अक्षय भगत यांनी पत्रकार परिषदेत दिली

खानापुर थे खनापुर भारतीय जनता पार्टी खनापुर तालुका व छत्रपति शिवाजी विद्यापीठ ऋपी चंद्र जैन चढ़व हटिने खनापुर भव्य साह नगरी सत्ता सोह दिनांक अट्ठावी सात दोन हजार पंचीस रोजी सायंका पांच वजता छत्रपति शिवाजी महाराज को खानापुर आयोजित के सदरचार तो कार्यक्रम के अध्यक्ष लोकनेते माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित राहणार आहेत तसेच बाहुबली नेते माजी समाज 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 कल्याण सभापती ब्रह्मानंदी पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत सदरच्या का कार्यक्रमात प्राध्यापूर बीटी शिर्के कुलगुरू शिवाजी विद्यापीठ लागू हे उपस्थित राहणार आहेत तरी सर्व ग्रामस्थांनी आजारोच्या संख्येने सदर कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आपल्या खानापूर येथे योग केंद्र मंजूर झाल्यामुळे खानापूरला किंवा आसपासच्या गावांना किंवा दोन चार तालुक्यांना मोठ्या प्रमाणात शिक्षणाची सुविधा झालेली आहे आणि हे विकासाभूमी काम आहे शैक्षणिकदृष्ट्या मुलांच्या दृष्टीने सुद्धा मोठं मोठं पाहून आले त्यामुळे त्या भव्य सत्कार सोहळ्यात सर्वांनी उपस्थिती दाखवून अनमोल सहकार्य करावे असे आपणास या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आव्हानं व विनंती करण्यात येत आहे छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानपूर येथे मंजूर झालेलं आहे महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील यांच्या माध्यमातून गेली दहा वर्ष शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रासाठी खानापूर खानापूर आठवाडी घाटमार्गावर पंचपूर शिक्षण लढा उभा होता प्रत्येकाने यासाठी योगदान दिलेलं आहे त्या संदर्भात आता केंद्र मंजुरी झाली त्यासाठी नामदार चंद्रकांतदा पाटील उच्च वतंत्रिक्षण मंत्री आपल्या भागात येत आहेत तर आपली एक जबाबदारी खानापूर खानापूर आठपाडी घाटमार्थावर

মন্ত্রী আভার ব্যক্ত করতো কী তুমি খানপুর মধ্যে ছত্রপতি শিবকে মঞ্জু দিলে আমাদের তালুকাত পদাধিকার সত্য মহারাষ্ট্র সি আমার মানজ মানে তুমি খাস করুন বিশেষ আভার মান गेली दहा वर्ष ही लढाई चालू होती खानापूर घाटमाख्याची त्या लढाईमध्ये तुम्ही विधान परिषदेचे आमदार असताना प्रश्न उभा केला आणि या प्रश्नाची दखल तुम्ही शासनाला घ्यायला त्याबद्दल मी खानापूरच्या जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो कारण हा प्रश्न गेली दहा वर्षात पेंडिंग पडला होता त्या प्रश्नावर खानापूर तालुक्यातील बऱ्याच सामाजिक संस्था विविध चळवळ चळवळीत काम करणारे सगळी घटक त्याच उपकेंद्रासाठी भेटत होते मी तुमच्या सगळ्या वेळ कार्यकर्ते असतील सामाजिक कार्यकर्ते असतील मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो ह्या विषय करत असताना तुम्ही सगळी लोक यात उपस्थित होता आणि मी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला सोमवार येणाऱ्या सोमवारी संध्याकाळी सहा वाजता माझे चंद्रकता यांच्या हस्ते व गोपिन फडके साहेब ब्रम्हानंद साहेब কুগগুরু উপর হা কার খানপুর পাশে ভবিষ্যক জ্ঞানার্জন পিডা কর্মীপ্রায় কার্যক্রম সভাগ